विद्यार्थी दशेपासूनच मुलांना व्यवहार ज्ञान आलं पाहिजे, स्वावलंबनाचे धडे मिळाले पाहिजेत, स्वकमाईसाठी किती कष्ट करावं लागतं याचा अनुभव आला पाहिजे, कोणत्याही वस्तूच्या विक्रीची कला अवगत झाली पाहिजे, प्रात्यक्षिकातून व्यावसायिक बनण्याची उमेद यावी, अशा बहुउद्देशाने पन्हाळा तालुक्यातील किसरूळ येथील प्राथमिक शाळेच्या वतीने आयोजित केलेल्या आठवडी बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सरपंच विमल डेगळे, उपसरपंच प्रभाकर पाटील यांच्या हस्ते व माजी सरपंच बाबुराव डेगळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भीमराव माळवी, ज्योतिर्लिंग सेवा संस्थेचे चेअरमन विठ्ठल शंकर पाटील, संदीप पाटील आदींच्या उपस्थितीत उद्घाटन पार पडले.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
अहो भाजी घ्या भाजी, फळे घ्या फळे, अहो ताक घ्या ताक, थंडगार ताक, भडंग घ्या भडंग, भजी घ्या, वडा घ्या, इडली घ्या, अशा आरोळ्या ठोकत विद्यार्थ्यांनी आपापल्या पदार्थांची विक्री केली. ग्रामस्थांनी खरेदीसाठी गर्दी केली होती. सुमारे 40 हजारांची आर्थिक उलाढाल या आठवडी बाजारातून झाली. पालक व ग्रामस्थांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका ज्योती डोईफोडे, नंदकुमार घोगरे व भाऊ कांबळे या शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले.
मसाले दूध घ्या, मसाले दूध फक्त 5 रुपये.
माहिती काय घेऊ?
चला चला चला, बाजारला चला.
काय करायला आली?
बाजारला आलोय.
बाजारला आली.
चला चला चला, बाजारला चला. ओ ताई, ओ अक्का, ओ मामा, ओ मामी, चला चला चला, बाजारला चला. आई, अक्का, बाजारला चला. छोट्या चिमुकल्यांच्या
हाय. होय, काय काय आणलेस? हा, भाजी म्हणजे काय काय आहे? होय, केवढ्याला काय काय आहे? हे कितीला आहे? झाला.
भजी, कांदा भजी.
हां, कांदा भजी. किती प्लेट आणलेलीस? होय, सगळी संपली. तुझं नाव कसं संपूर्ण?
समृद्धी विलास मुगडे, विद्या मंदिर.
आज तू काय आणलेलंस?
सुनीता संजय पाटील.
कसली बर्फी होती? सगळी संपली? किती रुपये झाले?
27.
27 रुपये. तू कितवीला आहेस? काय नाव?
श्रेया सागर पाटील.
हां, काय आणलेलंस?
भाजी.
कसली भाजी होती?
पोकळ्याची.
किती किती गेल्या पेंड्या?
दोन.
दोन पेंड्या गेल्या.
गवारी, वांगी, कोथिंबीर.
हम्म.
बिले, हिला the less का ग तू? ए, तू 5 रुपये हिला the less का?
दिले.
थांब जरा. नाव कसं तुझं?
स्नेहल सुरेश जाधव.
काय आणलेलंस तू बाजारला?
कलिंगड.
हां, किती खपले? किती रुपयाची विक्री झाली तुझी?
108.
108. वा वा वा.
सगळे.
काय होतंय?
लस्सी होती.
काय सांगतेस? किती पैसे मिळाले? 350 रुपये मिळवलं. भारी.
एक जास्त.